हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडापा परत एकदा आपल्या समोर माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करेन. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगतात. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग मी आजचे आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करा आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 15 मार्च 2024, शालिवाहन शके 1945 संवत्सर, शोभन आयन उत्तर, ऋतू शिशिर, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची षष्ठी तिथी आहे. रात्री 10:10 सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो कृतिका नक्षत्र आहे. दुपारी 4:08 रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. रात्री 7:45 प्रीती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी 10:43 तैतिल करणाला सुरुवात होईल आणि रात्री 10:10 गरज करणारा सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:48 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:47 असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प जो आहे तो सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज प्रवर्त मानसद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1945 प्रभवादी षष्टी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे कृतिका नक्षत्रे विष्कंभ योगे कौलव करणे षष्टी शुभतिथी वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून देतो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10:43 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल एखाद्या धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा मित्रांनो. तेव्हाच आपली जी सेवा आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत मित्रांनो. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक 16, 17, 26, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 3, 5. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक 17, 18, 19, 20, 26. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 16, 17, 19, 26, 27, 30 एप्रिल दिनांक 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 17, 20, 27 एप्रिल दिनांक 5. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 16, 17, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 5 आणि 6. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक 19, 20, 21, 27. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 16, 17, 26, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 3, 4 आणि 5. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 16, 20, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 5 आणि 6. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 21 आणि 23. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 17, 20, 27 एप्रिल दिनांक 5. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी 4 वाजेनंतर चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो 4 वाजून 8 मिनिटांपर्यंत भवाड योग आहे. आता जे काही आपण कार्य हाती घ्याल त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होण्याची जास्तीत जास्त शक्यता राहील मित्रांनो. आणि या वेळेनंतर मित्रांनो यमघंट योग सुरू होत आहे. तेव्हा या काळात जन्म झालेल्या नवीन बाळांचं आपल्याला शांती करावी लागणार आहे 12व्या दिवशी विधिवत पंडितामार्फत आपल्या निवासस्थानी मित्रांनो. कारण हा योग चालू पंचांगमध्येच दिला जातो, नवीन पंचांगात दिला जात नाही मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या काळातही आपण आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो ती टाळा, ते इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. कारण राहूचा प्रभाव हा जास्तीत जास्त अपयश देण्याकडे असतो मित्रांनो, कारण सर्वांना राहू हा सूट नसतो मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिक्षक. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.